panhala तालुक्यातील धबधबेवाडी इथल्या सुवर्ण सुमन फाउंडेशनच्या वतीनं समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. गावातील ज्येष्ठ मंडळींना राज्यातील तीर्थक्षेत्रांचं दर्शन घडवण्याचा उपक्रम या फाउंडेशनच्या वतीनं नुकताच राबवण्यात आला. त्यानुसार सुमारे 50 ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना विविध तीर्थक्षेत्रांचं दर्शन घडवण्यात आलंय. panhala तालुक्यातील धबधबेवाडी इथल्या सुवर्ण सुमन फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रमाद्वारे सामाजिक कार्य केलं जात आहे. गावातील नागरिकांना तीर्थक्षेत्रांची सहल घडवण्याचा उपक्रम या फाउंडेशनच्या वतीनं पार पडला. फाउंडेशनचे अध्यक्ष हिंदूराव पाटील यांच्या पुढाकारानं गावातील 50 ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना विविध देवस्थानची सफर घडवण्यात आली. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील प्रतिबालाजी मंदिर, नारायणगाव, जेजुरी, मोरगाव, रांजणवाडी, सोमेश्वर, शिर्डी, शनी शिंगणापूर, देहू आणि आळंदी या देवस्थानांचं दर्शन घडवण्यात आलं. या सहलीसाठी हिंदूराव पाटील यांनी बससह निवासाची आणि जेवणाची सोयही केली होती. राज्यातील सर्व प्रमुख देवस्थानांचं दर्शन घेण्याची संधी दिल्याबद्दल ज्येष्ठ नागरिकांनी पाटील यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या उपक्रमाला संदीप खोपकर, आनंदा खोपकर, पंडित जाधव, भिवा कांबळे, बाबा जाधव, कृष्णात पाटील यांनी सहकार्य केलंय.